प्रांजल खेवलकर.
भाऊ भाऊ खेवलकरां खेवलकरांसह चार
पुण्याच्या ड्रग्स ड्रग्स प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. पोलीस तपासावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. काल कोर्टात देखील सगळे मुद्दे समोर आलेले आहेत. कसं पाहताय तुम्ही, पोलिसांनी त्यांना गोवल्याचा जो आरोप आहे कुठेतरी त्या दिशेने घडामोडी घडताना दिसत आहे.
नाही, मला या संदर्भामध्ये मी जेवढं तुम्ही दाखवलं त्याला तेवढंच बघतोय. त्या संदर्भामध्ये पोलीस चौकशी सुरू आहे. पोलिसांनी आपलं म्हणणं कोर्टासमोर मांडलेलं आहे. आता हा विषय न्यायप्रविष्ट झालेला आहे. मला वाटतं काय पुरावे येतील त्यानुसार कारवाई होईल.
भाऊ खेवलकरांना भाऊ खेवलकरांच्या आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. खेवलकरांसह चार आरोपींना चौदा दिवसाची
मी पुन्हा तेच सांगतो, आता ही न्यायालयीन बाब आहे. आता कोर्टाने सुनावल्यावर आपण त्यावर काय टीका टिप्पणी करणार? आता कोर्टाला अधिकार तो सर्वस्व आहे, तर कोर्टाने तो निर्णय घेतलेला आहे.
न्यायालयीन कोठडी सुनावली भाऊ, पण खेवलकरांच्या मोबाईलमध्ये काही आक्षेपार्ह फोटो आणि काही
जितो.
व्हिडिओ सुद्धा सापडलेले आहेत.
गोष्टी, व्हिडिओ सापडलेले आहेत आणि ते व्हायरल केल्याचाही पोलिसांनी दावा केलेला आहे.
मला वाटतं काल आपणही आपल्याच चॅनल म्हणून दाखवत होतात काय काय आलेलं आहे, काय काय म्हटलंय, काय काय फोटो सहित दाखवतो. या बाबतीमध्ये मला असं वाटतं हा विषय तर न्यायप्रविष्ट आहे. मला काही या विषयावर फार भाष्य करायचं नाही. पोलीस तपास सुरू आहे. कोर्टामध्ये त्यांनी काय असेल नसेल ते सगळं सादर केलेलं आहे. काय निर्णय होईल तो होईल.
मग खडसेंनी थेट तुमच्यावर आरोप केलेले आहेत की मी राज्य सरकार असेल, girish mahajan असेल, कथित हनी ट्रॅप प्रकरणावरून जे काही आरोप केलेले होते ते सगळं दिशा भरकटण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलं गेलं. तुमचं थेट नाव घेतलंय त्यांनी.
ते वारंवार माझं नाव घेत असतात, पण आता मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही.